आज देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीची छाननी प्रक्रिया सुरू आहे आणि या छाननी प्रक्रियेमध्ये या जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे यांच्या थोड्याशा असहकार्याच्या भूमिकेमुळे या ठिकाणी अत्यंत गदारोळ उडालेला आहे. खरं म्हणजे छाननी म्हणजे त्या अर्जामध्ये काही छोट्या छोट्या काही त्रुटी असतील किंवा काही गोष्टी असतील त्याची पूर्तता करून देऊन जास्तीत जास्त लोकांचा या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग कसा होईल असं एक शासनाचं आणि निवडणूक आयोगाचं धोरण आहे. परंतु एकंदरीत या अधिकाऱ्यांचं धोरण असं आहे की जास्तीत जास्त कसे उमेदवार कमी होतील आणि निवडणूक आयोगाची असे मोग तुगली निर्णय येऊ राहिलेले आहेत. काल एक निर्णय, आज एक निर्णय, त्यामुळं संपूर्ण प्रक्रिया ठप्प झालेली आहे. देवळाली प्रवरा गावातील सर्व उमेदवाराचं, सर्व पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की आमचं कोणाचं त्याला ऑब्जेक्शन नाही आहे, तुम्ही सर्वांचेच अर्ज मंजूर करा आणि त्यानंतर ती जास्तीत जास्त लोकांना त्यामध्ये सहभागी करून घ्या. परंतु आयोगाचं यांचं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं धोरण जे आहे एकदम असं कागदोपत्री सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे त्या बाबतीत आम्ही तक्रार दिलेली आहे आणि आम्ही कोर्टात जाऊन याविषयी दाद मागणार आहोत.